विद्यमान खासदार विनायक राऊत साहेबांच्या नावाची घोषणा झाली त्या दिवसापासून या मतदारसंघामध्ये प्रचंड उत्साह तुम्हाला मला पाहायला मिळतोय. त्या लोकसभा मतदारसंघाला एक वेगळा वारसा आहे. त्या लोकसभा मतदारसंघाकरता आपण असाल, आपल्या आधीचे मतदार असतील, यांनी या मतदारसंघातून बॅरिस्टर नाथ पै साहेबांना निवडून दिलं होतं, मधु दंडवते साहेबांना निवडून दिलं होतं, सुरेश प्रभूंना निवडून दिलं होतं. आणि आपण सर्वांनी दोन हजार चौदा साली, दोन हजार एकोणीस साली आपले सर्वांचे लाडके नेते विनायक राऊत साहेबांना निवडून दिलं होतं. आणि म्हणून दोन हजार चोवीसच्या ह्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा राऊत साहेबांच्या रूपाने या लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्याला हॅट्रिक करून निवडून द्यायचा आहे, हा संकल्प तुम्हाला आम्हाला निश्चितपणे सोडायचा आहे. संपूर्ण कोकणामध्ये पाहिलं तर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंशी एक वेगळं नातं आहे. आतापर्यंत ह्या कोकणाला शिवसेनेने भरून भरून दिलं आणि कोकणाने सुद्धा शिवसेनेला भरभरून दिलेलं आहे. आणि म्हणून ह्या निवडणुकीच्या अनुषंगाने निश्चितपणे केंद्रामध्ये जे मोदी सरकार आहे, खरं म्हणजे भारत सरकार आहे, पण मोदी सरकार मोदी सरकार अशा तऱ्हेचा कल्लोल संपूर्ण जनतेपुढे मांडला जातो. आणि मग सर्व पक्ष एकत्र आले, गठबंधन झालं आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी झाली आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून ही संपूर्ण घोडदौड पुढे चाललेली आहे. आपल्याला सर्वांना मिळालेले उमेदवार विनायक राऊत यांच्याबद्दल मी तुम्हाला सांगण्याची काही आवश्यकता नाही आहे. वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे सच्चे शिवसैनिक, त्यांच्या आशीर्वादाने मुंबईसारख्या महानगरामध्ये शाखा प्रमुख असेल, नगरसेवक, विभाग प्रमुख, विधानसभेचे आमदार, विधान परिषदचे आमदार, शिवसेना सचिव आणि ह्या कोकणामध्ये एकदा नाही दोनदा खासदार आपण लोकांनी बनवलं. असं हे व्यक्तिमत्व तुम्हाला मला यासमोर कोकणाला मिळालं. तुम्ही आम्ही निश्चित भाग्यवान या ठिकाणी आहोत. आणि म्हणून खासदार साहेबांना आपण गेली दहा वर्ष अनुभवतोय. लोकसभेमध्ये आपण पाहिलं असेल, संसदमध्ये देशाचे प्रश्न असतील, राज्याचे प्रश्न असतील, जिल्ह्याचे प्रश्न असतील किंवा स्थानिक अनेक प्रश्न असतील, त्या प्रश्नाच्या माध्यमातून एक आदर्श व्यक्तिमत्व कसं असावं ह्याची निश्चितपणे चुणूक त्यांनी त्या त्यावेळेला दाखवलेली आहे. आणि त्याच पद्धतीने संपूर्ण मतदारसंघामध्ये त्या गोव्याच्या हद्दीपासून चिपळूणच्या परशुराम घाटापर्यंत सहा विधानसभा मतदारसंघामध्ये तेरा तालुक्यामध्ये प्रत्येक गावात, प्रत्येक वाडी वस्तीपर्यंत, प्रत्येकाच्या माणसापर्यंत त्यांनी आपलं स्थान निर्माण केलेलं आहे. आणि म्हणून मला आम्हाला विजय आमचा निश्चित आहे, वेगळं सांगण्याची मी आवश्यकता नाही आहे. सोळा तारखेला आपण राऊत साहेबांचा उमेदवार अर्ज आपल्या उपस्थितीमध्ये सादर केला. भव्य दिव्य जल्लोषामध्ये तो अर्ज दाखल केल्यानंतर एक वेगळा झंझावात संपूर्ण ह्या मतदारसंघामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक गावा वाडी वस्तीवरती सुरू झालेला आहे. मी तुम्हाला अभिमानाने सांगेन, सोळा एप्रिलला अर्ज दाखल करण्यापूर्वी खासदार साहेबांनी आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये जवळजवळ एकशे दहा सभा घेतल्या आणि सोळा तारखेनंतर उमेदवार निवडणुकीच्या प्रचारात थांबेपर्यंत अजून जवळजवळ शंभर सभा त्यांना घ्यायच्या आहे. म्हणजे संपूर्ण ह्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये जवळजवळ एकशे वीस सभा करण्याचा त्यांनी संकल्प सोडलेला आहे. एवढा संपर्क हे निश्चितपणे तुम्हाला अभिमानाची गोष्ट आहे. आणि म्हणून या ठिकाणी शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray साहेबांचं Ratnagiri नगरीमध्ये आगमन झालेलं आहे. आणि तत्पूर्वी व्यासपीठावरती बसलेले सर्व मान्यवर मंडळींचे विचार तुमच्यापर्यंत पोहोचवायचे आहे. आणि म्हणून जास्त न बोलता आपल्याला आठवत असेल, दोन हजार चौदा सालच्या निवडणुकीमध्ये विनायक राऊत साहेबांच्या त्या, त्या विजयामध्ये, त्या निवडणुकीच्या निकालामध्ये एक लाख एकावन्न हजार मताधिक्य मिळालं होतं. दोन हजार एकोणीस सालच्या निवडणुकीमध्ये एक लाख पंच्याहत्तरचं मताधिक्य मिळालं होतं. आणि आता ह्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून, इंडिया आघाडीच्या माध्यमातून दोन हजार चोवीस सालच्या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, सर्वांच्या मदतीने जवळजवळ अडीच लाखाच्या पुढे मताधिक्य मिळालंच पाहिजे हा संकल्प तुम्हाला आम्हाला सोडायचा आहे. आणि म्हणून याकरता या ठिकाणी आपले सर्वांचे लाडके उमेदवार राऊत साहेबांचं इथं आगमन होत आहे. आणि म्हणून मी जास्त वेळ न घेता या ठिकाणी या मान्यवरांना आपले विचार मांडण्यासाठी निश्चितपणे हा माईक या ठिकाणी देत आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपण सर्व मंडळ या ठिकाणी जल्लोषामध्ये आलेले आहात. जाता जाता एकच विनंती करेन आपल्याला की सात मे रोजी निवडणुकीचं मतदान होणार आहे आणि त्या निवडणुकीमध्ये आपण सर्व मंडळींनी मतदानावर जाल त्यावेळेला मशीनवरती विनायक भाऊराव राऊत आणि समोर निशाण निशाणीवरती बटन दाबा आणि प्रचंड निवडून अशी नम्रपणे विनंती करतो आणि तूर्त थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय करावं, माझे शौचालय रद्द करून टाकले. केंद्रातला मंत्री.
सगळ्यांनी या ठिकाणी माननीय विनायकजी राऊत साहेब यांचं आगमन झालेलं आहे. सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करावं असं मी सगळ्यांना विनंती करतो.
त्याचबरोबर शिवसेनेचे नेते सन्माननीय भास्करराव जाधव साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांचंही या ठिकाणी टाळ्यांच्या गजरामध्ये सर्वांनी स्वागत करावं असं विनंती करतो. आणि यानंतर मी विनंती करतो आपचे सन्माननीय परेशजी साळवी यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, पेटू दे शिवसेनेची मशाल. शिवसेनेची मशाल, शिवसेनेची मशाल, शिवसेनेची मशाल. शत्रूवर हल्ला कर, लढाईस हो तयार, देऊन शिवसेनेची मशाल. वारे हे पलटतील, भासे हे उलटतील, लढत रहा सैनिका खुशाल.
सुरुवात. महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजा शिवछत्रपती, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, इंडिया अलायन्समधील सर्व पक्षांचे ज्येष्ठ नेते, सन्माननीय व्यासपीठ आणि हुकुमशाही विरुद्धच्या आजच्या या लढ्यामध्ये आपण सर्वजण हुकुमशाही विरुद्ध लढणारे लोकशाहीचे सैनिक. सत्तेत आल्यानंतर काही दिवसातच फक्त भ्रष्टाचार केला म्हणून एका मंत्र्याला लात मारून बाहेर काढणाऱ्या आम आदमी पक्षाच्या सर्वेसर्वा अरविंदजी केजरीवाल यांना ज्या जुलूमशाही वृत्तीने, ज्या हुकुमशाही वृत्तीने आज कोणताही पुरावा नसताना तुरुंगात डांबून ठेवलंय, सत्तेत आल्यानंतर अडीच वर्षामध्ये जो पाच वर्षासाठीचा जाहीरनामा जो दिलेला होता तो अडीच वर्षामध्ये दिल्लीमध्ये आणि पंजाबमध्ये ज्यांनी पूर्ण केला, त्या आम आदमी पक्षाच्या सर्वेसर्वा अरविंद केजरीवाल, मनीष सिसोदिया, संजय सिंग यांच्या विरोधात कोणताही पुरावा नसताना ज्या हुकुमशाही वृत्तीने डांबून ठेवलंय त्यांच्या विरोधातला हा लोकशाहीचा लढा आहे, हा संविधान वाचवण्याचा वाचवण्यासाठीचा लढा आहे, हा ईडी विरुद्धचा लढा आहे, हा सीबीआय विरुद्धचा लढा आहे. त्यांनी काय केलंय तर महाराष्ट्रामध्ये तुम्ही पाहिलं की त्यांनी सगळ्या नेत्यांची जज सगळ्या नेत्यांची बेरीज केली आहे, पण ही सगळ्या पक्षांचे नेते एकत्र घेऊन नेत्यांची बेरीज करताना त्यांच्या मतांची मात्र वजाबाकी झाली आहे, हे तुम्हा सर्वांना माहिती आहे.
आणि याच्यातून मी फार थोडं बोलताना एक सुवर्ण संधी तुम्हाला सांगतोय. मूळच्या शिवसेनेच्या आणि मूळच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांसाठी आज एक सुवर्ण संधी आपल्याकडे चालून आली आहे. काय आहे ही सुवर्ण संधी? तर गद्दारांचे जे कार्यकर्ते हातात कमळ घेऊन येतील ना, त्यांना अभिमानाने हातात धगधगती मशाल घेऊन तुम्ही सांगायचं आहे, फ्लावर नहीं फायर है मैं. आणि याच्यावरूनच एक चारोळी मला इथं मांडावीशी वाटते. अच्छे दिन येता येता हुकुमशाही आली, अच्छे दिन येता येता हुकुमशाही आली, आता पुन्हा लोकशाहीच्या पेटवा मशाली. सर्वात शेवटी मी आम आदमी पक्षातर्फे आणि ज्यांचा इंडिया अलायन्सचा एक महत्त्वाचा भाग केजरीवाल साहेब आहेत, अरविंदजी केजरीवाल साहेब आहेत, त्यांच्यातर्फे इथे जमलेल्या सर्वांना आणि Ratnagiri सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील सर्वांना एक आवाहन करू इच्छितो की मतदानाच्या दिवशी विनायक राऊत साहेबांना मशाल या त्यांच्या चिन्हावर बहुमताने विजयी करायचं आहे. अडीच लाखापेक्षा जास्त मताने त्यांचा विजय आपल्याला निश्चित करायचा आहे. मशाल, मशाल, मशाल. धन्यवाद.
यानंतर मी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य सुरेश शेठ उर्फ बारके शेठ बने यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मार्गदर्शन पर मनोगत व्यक्त करावं.
शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे.
सन्मान्य सन्मान्य भावी खासदार आणि आणि माजी खासदार विनायकजी राऊत साहेब आणि आज आपल्या या मीटिंगसाठी आपले माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांच्या उपस्थित ही मीटिंग आहे. आणि सन्मान्य सर्व व्यासपीठ व आपण सर्व शिवसैनिक आणि सर्व राष्ट्रवादी आघाडीचे सैनिक, आज खासदार साहेबांची जी हॅट्रिक होणार आहे, आतापर्यंत दोन वेळा जे निवडून आले ते युतीमधून निवडून आले, आता जी हॅट्रिक होणार आहे ते आपल्या आघाडीमध्ये हॅट्रिक होणार आहे आणि शंभर टक्के हॅट्रिक होणार आहे, त्याबद्दल निस्वार्थ. आणि हॅट्रिक होण्याच्या मागे आणि साहेब निवडून येण्याच्या मागचं आपल्या उद्धव साहेबांनी जे लो जे कोरोनाच्या टायमात जे काम केलं आहे, कोरोनामध्ये लोकांना जे सहकार्य केलं आहे, त्याच्यावर सेनेचेच नाही, आघाडीचे नाही, आम जनता ज्यांना पक्षाच्या पक्षविरहित लोक साहेबांच्या कामावर फिदा आहेत. आणि पवारसाहेबांचे आणि तेव्हा जे खंदे मंत्री आमचे टोपेसाहेब, ह्या दोन म यांनी जे काम केलं आहे कोरोनात की आपल्या लोकांना जीवदान दिलं आहे आणि त्या जीवदानाची लोकांनी ओळख ठेवणार आहेत आणि त्या ओळखीमध्येच आपला विजय आहे. हे उद्धव साहेबांचं काम आपण कधीही पुसू शकत नाही, कारण समोरचे किती वेळा बोलत होते की घरात बसून ऑनलाईन काम करायचं, पण ऑनलाईनमध्ये त्यांनी लाखो लोकांचे जीव वाचवले. हा त्यांचा मोठा काम केलेलं तर लोकांना आज लोक नाव काढत आहेत. आणि लोकांचं एकच ध्येय आहे की उद्धव साहेबासारखा नेता पाहिजे, पवार साहेबांसारखा नेता पाहिजे. लोक इतरही पक्षातले लोक, आजचं Election सर्व लोकांनी, आपण लोक पक्षवाले तर काम करणारच आहेत, पण इतर लोकांनी काम करून विजय करायचं एकच ध्येय घेतलेलं आहे. तर एवढं बोलून इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर मी शिवसेनेच्या उपनेत्या सन्माननीय जान्हवीताई सावंत यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना वंदन करून, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेबांना मानाचा मुजरा करून, पक्षप्रमुख आमचा स्वाभिमान महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धव साहेबांना मानवंदना देऊन, या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले सगळ्यांचे लाडके खासदार आणि उमेदवार आदरणीय विनायकजी राऊत साहेब, शिवसेनेचे नेते आदरणीय भास्करजी जाधव साहेब आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर मंडळी, सगळ्यांबद्दल मी आदर व्यक्त करते आणि तुमच्याशी थोडक्या शब्दात थेट संवाद साधते. मी कायमच भाषण करताना थोडासा मागोवा घेते, कारण मला असं वाटतं की आपली स्मृती थोडी विस्मृतीकडे जात असते, त्यामुळे थोडक्यासा मागोवा घेऊन यांनी काय काय केलंय ना हे अगदी थोडक्या शब्दात सांगणार आहे. आपल्याला आठवत असेल दोन हजार चौदाला आपण अच्छे दिनाला भुलून यांना मतदान केलं, पण त्या अच्छे दिनाच्या वेळेला काय काय चाललं होतं? चाललं होतं ना, अण्णा हजारेंचं लोकपाल विधेयक चाललं होतं, स्मृती इराणीचं पेट्रोल डिझेल गॅस चाललं होतं आणि सगळीकडे महागाई बेरोजगारी चालली होती आणि आपण सगळ्यांनी यांच्या अच्छे दिनाला भुलून यांना मतदान केलं. या दहा वर्षात काय झालं? एक तरी विकासाचा मुद्दा किंवा एक तरी विधायक काम यांनी दहा वर्षात केलंय का? तर त्यांनी दहा वर्षात एकही विधायक काम केलं नाही.
केलं ते फक्त आधार कार्ड बँकेला लिंक दिलं, जनधनाची खाती उघडली, टाळ्या वाजवल्या, थाळ्या वाजवल्या, झेंडे फिरवले, घराघरातली माती गोळा करून दिल्लीला नेली. याच्या पलीकडे यांनी काहीही केलं नाही. दोन हजार चौदाला डॉक्टर मनमोहन सिंग पंतप्रधान असताना जे सहा कायदे केले, अन्न सुरक्षा विधेयक असेल, मनरेगा असेल, वनाधिकार असेल, भूमी अधिग्रहण कायदा असेल, राईट टू एज्युकेशन कायदा असेल आणि आमचा आर टी I act असेल. आणि यांनी काय केलं? स्वच्छ भारत अभियान, सत्तर हजार कोटीची तरतूद, चार हजार कोटी जाहिरात. मेरी काय बेटी बचाओ बेटी बढ़ाओ, साडेचारशे कोटीची तरतूद आणि दुर्दैव म्हणजे तीनशे साठ कोटी रुपये जाहिरात. त्यानंतर यांचा दुसरा एक नमो काय गंगा नमो गंगा म्हणजे गंगा स्वच्छता अभियान, साडे बावीसशे कोटीची तरतूद. गंगा स्वच्छ झाली नाही, पण कोरोना काळात याच गंगेत यांनी कोरोनाची प्रेत सोडली. हे ह्यांचे कायदे म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार. आणि अजून एक सांगायचं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा तो म्हणजे भारतमाला योजना. कारण हे सगळं झालेलं आहे पण आपल्याला आठवत नाहीये, ते आठवण करून देते. पंच्याहत्तर हजार किलोमीटरचे रस्ते भारतमाला योजनेत झाले. एक किलोमीटरला पंधरा कोटीचा निधी होता, तो यांनी पंचवीस कोटी केला. आज मला सांगा, पंच्याहत्तर हजार कोटी रस्त्याला पंचवीस कोटी प्रमाणे जवळजवळ साडेसात हजार लाख कोटी यांनी भ्रष्टाचार केला. म्हणून आपण म्हणतो भ्रष्टाचारी पार्टी. आज दुसऱ्या बाजूला म्हणायला गेलं तर यांचा पहिला भ्रष्टाचार म्हणजे नोटाबंदी. त्या दिवशी म्हणजे आठ नोव्हेंबर दोन हजार सतराला हे रात्री आठ वाजता टीव्हीवर आले. कोण? प्रधानमंत्री. आणि काय म्हणाले? भाई और बहनों, पाच सौ और हजार के नोट महज एक कागज का तुकडा बनके रह जाएंगे. पण तो कागदाचा तुकडा तुमच्यासाठी होता, आमच्यासाठी ती कष्टाची कमाई होती. माझ्या आया बहिणींच्या गाडग्या मडक्यातले पैसे तुम्ही काढायला लावलेत. ती माऊली पाचशे रुपयासाठी तीन तीन दिवस बँकेच्या दारात उभी होती आणि त्याच वेळेला एकही श्रीमंत व्यक्ती किंवा एकही धनदांडगी व्यक्ती तुम्हाला बँकेच्या दारात दिसली नाही. आणि हे मी जबाबदारीने विधान करतेय, कारण त्यावेळेला एका राजकीय पक्षाने वीस टक्के कमिशन घेऊन या श्रीमंतांचा काळा पैसा पांढरा करून दिला. त्यावेळेला पंधरा हजार कोटी रुपये चलनात होते, म्हणजे पाचशे हजारच्या नोटा या पंधरा हजार कोटीच्या होत्या. बारा लाख अठ्ठेचाळीस हजार कोटी चलनात होते आणि तरी हे म्हणतात आम्ही ब्लॅक पैसा आणला. किती आणला काही सांगितलंय का? काहीही हिशोब त्यांनी तुम्हाला दिलेला नाही. यांचा दुसरा भ्रष्टाचार म्हणजे पी एम केअर फंड.
खरं सांगायला गेलं तर एकोणीसशे अठ्ठेचाळीस सालापासून पी एम रिलीफ फंड आपल्या देशात अस्तित्वात आहे आणि तो अस्तित्वात असताना मी कायमच म्हणते, कोरोना काळात आमच्या प्रेताच्या टाळूवरचं लोणी खाण्यासाठी त्यांनी हा फंड काढला. तुमच्या दारात बीजेपीचे कार्यकर्ते डब्याला पांढरे कागद लावून मागत होते ना पीएम केअर फंडासाठी पैसे, त्यावेळेला आम्ही मुख्यमंत्री सहायता निधीसाठी पैसे मागत होतो आणि ह्यांनी सांगितलं पीएम केअर फंडामध्ये पैसे टाका. आज तो P M care fund R T I ॲक्टमधनं बाहेर आहे आणि असं म्हणतात की बारा हजार कोटी रुपये त्याच्यात आलेले आहेत. तीन हजार कोटी रुपये हे निव्वळ पब्लिक सेक्टरमधनं आलेत. तर सर्व सरकारी कर्मचाऱ्यांनी आपलं एक दिवसाचं वेतन दिलंय, त्याचीच किंमत सोळा कोटी रुपये होते. आणि आज त्यात किती पैसे आहेत, किती खर्च झाले, कुठे खर्च झाले याचा कुठलाही हिशेब भारतीय जनता म्हणून आपण त्यांच्याकडे मागू शकत नाही, कारण तो त्यांचा खाजगी आहे. पण त्या पलीकडे तुम्हाला एक मोठी गंमत सांगते. काय गंमत आहे बघा की यांचा पीएम केअर फंडाचं ऑफिस शासकीय जागेत आहे. यांच्या पीएम केअर फंडाच्या वेबसाईटचा डोमेन हा डॉट गव्हर्नमेंट असा आहे. म्हणजे शासनाच्या जागेत शासनाच्या वेबसाईटवर स्वतःचा खाजगी फंड हे चालवतात आणि जनतेला सांगतात आम्ही तुम्हाला बांधील नाही. किंवा आत्ताचा नवीन आलेला इलेक्ट्रॉल बॉन्ड असेल, चंदा दो धंदा लो या पद्धतीचा हा इलेक्ट्रॉल बॉन्ड सहा हजार कोटी रुपये त्यांनी घेतले. म्हणजे आपण असं म्हणायला हवं की गावात एखाद्याला जर अनि-, अनधिकृत बांधकाम करायचं असेल किंवा एखादा मटका किंवा दारूचा अड्डा आणायचा असेल, तो जसा सरपंचाला पैसे देतो आणि म्हणतो मला द-, म-, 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 मुबलिक दे किंवा मला सोय करून दे, त्या पद्धतीने यांनी कॉन्ट्रॅक्टरांना कामं दिली चार हजार कोटीची. हे सगळं सांगण्याचा मुद्दा काय आहे, हे सगळं तुमच्या समोर येत असतं, पण आम्ही हे सांगतो कारण आता जागे व्हा. ही लोकशाहीची Election ही वेगळी आहे. आपल्याला संविधान आणि लोकशाही वाचवण्यासाठी तुम्हा आम्हाला म्हणजे भारतीय जनतेला खऱ्या अर्थाने झुंज द्यायची आहे, तर आणि तरच लोकशाही आणि संविधान वाचणार आहे, नाही तर हे आपलं संविधान बुडवून टाकतील. दुसऱ्या बाजूला म्हणायला गेलं आपण लांबचं कशाला म्हणा, आज कालच इथे देवेंद्र फडणवीसांची मीटिंग झाली. ज्या नारायण राणेंची कुंडली त्यांनी विधानसभेत काढली होती, ज्यांच्यावरचे सगळे कायदे काढले होते, त्यांनी कोणाकोणाचे काय काय पाडले होते ते काढले होते, आज त्यांचाच प्रचार करायची पाळी फडणवीस साहेब तुमच्यावर आली आहे. हो, काय परिस्थिती करून ठेवली आहे भारतीय जनता पार्टीने तुमची. एकेकाळी मी एकटा मुख्यमंत्री म्हणून सक्षम आहे असे म्हणणारे फडणवीस आता दोन दोन अग्निवीरांना घेऊन फिरावं लागतंय. फडणवीस, महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवलात आणि तुमची अवस्था कुठे येऊन गेली हे लक्षात ठेवा. आणि म्हणून तुम्हाला सांगते की कुठेतरी हे थांबायला हवंय.
आज आपण बघतोय की तुमच्या आमच्या जीवनातला विषय तलाठी भरती असते, आपला मुलगा फॉर्म भरतो, एकतर शंभर रुपयाचे फॉर्म हजार रुपये केले आणि त्याच्यात सुद्धा तो जेव्हा फॉर्म भरतो, परीक्षा देतो, कुणीतरी येतं स्टे आणतं, म्हणजे आपल्याला जिल्ह्यात रोजगार नाही. मुंबईला जावं तर मुंबईला आणलेले उद्योग यांनी बाहेर घालवले, म्हणजे आम्ही जगायचं कसं? ज्या संसदेच्या पायरीवर नरेंद्र मोदी यांनी नमस्कार केला ती संसद यांनी आठ वर्षात अडगळीत काढली. संसदेत म्हणतात नारी यंत्रस्तु पूज्यते, आणि त्याच वेळेला माझ्या भारताची प्रथम नागरिक असलेल्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना बोलवत नाहीत. का? कारण त्या आदिवासी आणि विधवा आहेत. बाहेर माझ्या महिला खेळाडू उपोषण करतायत ब्रिजभूषण सिंगच्या विरोधात, खासदार आणि फेडरेशनचा अध्यक्ष ब्रिजभूषण सिंग त्याला हे सत्कार करतात. मणिपूरमध्ये माझ्या महिलेची नग्न धिंड निघते आणि छप्पन इंच छाती त्याच्यावर दोन सेकंद सुद्धा बोलत नाही. हे सगळं जे चाललंय हे आज तुम्हाला लक्षात ठेवायची गरज आहे. दीडशे दीडशे खासदारांचं निलंबन होतंय आणि खऱ्या अर्थाने हे आपले कायदे पास करून घेतायत. त्यामुळे आता नाही तर कधीच नाही, आत्ता भाकरी परतायची वेळ आलेली आहे. ही वेळ पुन्हा कधी येणार नाही. आज आपण बघतोय आपल्या पलीकडचे उमेदवार हे एम एस एम ईचे कॅबिनेट मंत्री होते. आज त्यांनी चिपळूणात सांगितलं की माझ्या इथे मी बचत गटांना रोजगार दिलाय, यांच्या महिला भवनच्या भिंतीचा शेवाळ निघत नाही, पाच पाच महिने लाईट बिल भरलं जात नाही, सुरक्षा रक्षकाचा पगार दिला जात नाही, आणि Ratnagiri त आणि चिपळूणमध्ये येऊन सांगतात महिलांना मी रोजगार देतो. आसाममध्ये भाषण केलंय, माझ्याकडे महिला भगिनी मोठ्या प्रमाणात रोजगार करतात, तो माझ्या महिला भवनमध्ये आणतात पदार्थ ते बनवलेले आणि मी देश विदेशात नेतो. इथे काहीही चालू नाहीये, मी आणि माझी कंपनी एवढंच ह्यांचं चालू आहे. मला सांगायचंय, राणे साहेबांना खुलं आव्हान आहे, त्यांनी इतक्या वेळेला आमदारकी भूषवली, मुख्यमंत्री झाले, त्यांचा आमदार निधी त्यांनी आतापर्यंत कुठे दिला हे त्यांनी सांगायचंय. आणि म्हणून एम एस एम ईच्या माध्यमातनं महिलांसाठी किती रोजगार आणला, तरुणांसाठी किती रोजगार आणला ते त्यांनी जाहीर करावं. फक्त कॉयरचं ऑफिस उचलायचं, आपल्या प्रहारच्या ऑफिसात नेऊन पंच पस्तीस हजार रुपये भाडं घ्यायचं, याच्या पलीकडे राणे साहेब तुम्ही काहीही केलेलं नाहीये. आणि आता जनता खुळी नाहीये, ये पब्लिक है, ये सब जानती है. आणि म्हणून सांगते, आत्ता भाकरी परतायची वेळ आलेली आहे. खऱ्या अर्थाने आपल्या सगळ्यांशी सुसंवाद साधणारे, तुमच्या अंगणात येऊन तुमच्याशी बोलणारे, तुमच्या प्रश्नांना जाणीव करून देणारे.